तुम्हाला आमचं टेरेस दाखवतो. इथं तिथं पण झाड आहेत.
ती बघा ना, ती वाली फुलं ती त्या समोरची
कुठले? हा, हे बघा, इथं पण मस्त झाड आहे. फुलं आलेत नाही. हे
ती वाला.
हे हे वाला पण चांगलं आलं. हे. नमस्कार आणि गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर आज रविवार म्हणून आम्ही उशिरा उठलो. हे पण उशिरा उठलं. याला माहीत होतं शनिवार शनिवारी मला माहीत पडते की उद्या रविवार आहे म्हणून म्हणून आज रात्री एक वाजेपर्यंत खेळते. मग सकाळी लवकर उशिरा उठते. त्याच्यामुळं मग मला पण उशिरा उठावं लागते. कसं बघताय? हाय, दा, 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 दा. पडलं पडलं. तर बघूया ही घरी काय करायला लागली. आम्ही तर आता उठलोय. ती लवकर उठली होती लवकर उठली होती आणि हिने उठून चहा केला, नाश्ता केला. आई गेली कामाला डबा घेऊन. ना आई नऊ वाजता जाते. आम्ही आता उठलोय दहा वाजता. त्यानंतर आपण हिला आज घरातल्या कामासाठी मदत करू.
Are you comedy me?
तर कपडे धुतलेत आता हिने, तर आपण कपडे आता वाळू घालायला जाऊ. हे काय, माझं पहिला हा बकेट घेऊन चाललाय. अंशू, तू कपडे वाळा घेऊन चालला काय म्हणाली?
फक्त रविवारीच करत जाऊ नका, रोज करत जाऊ, मला चांगलं वाटत जाईल.
हा का, मग कामाला गेला कोण करणार?
चला.
इथं आमचं झाड आहे सगळे टेरेसवर. या साईडला काम चालू आहे. एक बंगला आहे, एक सोसायटी आहे, तिथे एक आहे आणि इथे एक सोसायटी आहे. आणि आमचं टेरेस. कपडे वाळू घालते तर त्याला गाडीवर फिरावं लागतंय. टेरेसवरच फिरते गाडीवर इकडे तिकडं. अंशा, अंशा इकडे काय, मला गाडीवर फिरायला आवडते. तर आपण झाडांना पाणी पण टाकू आज.
टेरेसवरनं पण दाखवतो तुम्हाला खालचं. हे कॉलनी इकडे एक आहे, नाही या साईडला एक आहे. हे फ्रंट आहे, बॅक साईड तर तुम्ही बघितलीच. आणि हे बॅक एवढं टेरेस, हे झाड आहे. ऐंशी कचऱ्याची गाडी आली आता. काम तर झालंय, चला आता आपण जाऊ खाली, ते येते नंतर.